बुद्धाचा, भगवान गौतम बुद्धाचा, परमपूज्य भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शिवाजी पार्क येथे पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जोगेंद्र कवाडे सर यांच्या नेतृत्वात जाहीर अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते.
चेताली गवळे मॅडम जळगावच्या आहेत. आमचे प्रकाश कांबळे हे बाबासाहेबांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपल्या या स्टेजवरती गायन गाणार होते, बाबासाहेबांच्या जीवनावर गीत गाणार होते.
या कार्यक्रमास लोकांचा प्रचंड प्रतिसाद होता.
समतेचा प्रकाश पोहोचावा यासाठी आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जीवाचं रान केलं. आज त्यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना मी विनम्र अभिवादन करतो, आपल्या वतीने अभिवादन करतो. आणि एकोणीसशे ऐंशी पासून हा बाजी प्रभू देशपांडे उद्यान हे बाजूचं तुमचं आहे ना, भिंत बांधलेली आहे, आधी मोकळं होतं, तिथे सभा असायची, चैत्यभूमीपर्यंत लोक बसायचे. हे महापरिनिर्वाण दिनाच्या अभिवादन सभेची सुरुवातच पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या पूर्वी नामांतराच्या आंदोलनामध्ये जी दलित मुक्ती सेना निर्माण झाली तेव्हापासून सुरू होती. हीच परंपरा सातत्याने आपण सुरू ठेवलेली आहे. आता महानगरपालिकेने बाजीप्रभू देशपांडे उद्यानाचं सुशोभीकरण केलं, ही आडवी भिंत बांधून टाकली, मध्ये ट्रक आणून उभे केले, लोकांची मोठी गैरसोय झाली. पण
पासून तेव्हा दलित मुक्ती सेना होती तेव्हापासून तर आज तागायत परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महानिर्वाण दिनी चैत्यभूमीवर आमची अभिवादन सभा होत असते. आज देखील लाखो भीमसैनिकांच्या उपस्थितीमध्ये या बाजीप्रभू देशपांडे उद्यानाच्या लगत पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं परमपूज्य बाबासाहेबांच्या महानिर्वाण दिनाची विराट सभा पार पडली. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब म्हणजे जगाचे आयकॉन आहेत, आलं का लक्षात? केवळ राज्यघटनाचे शिल्पकार म्हणून त्यांना मर्यादित करणं उचित नाही, पण वैश्विक स्तरावर जो समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, सामाजिक न्याय, जग सुखी व्हावं, शांत व्हावं, जगामध्ये सुख नांदावं सर्व जाती धर्माच्या लोकांमध्ये, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं. आणि हे स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेच्या मा माध्यमातून साकार केलं.
राज्यघटना जरी भारताची असली तरी जगामध्ये ज्या ज्या ठिकाणी लोकशाही प्रधान देश आहेत त्या त्या लोकशाही प्रधान देशासाठी ती प्रेरणा देणारी आहे, मार्गदर्शन करणारी आहे. बाबासाहेबांची राज्यघटना जगातील देशांना मार्ग करणार मार्गदर्शन करणारी आहे. काही नतद्रष्ट लोक राज्यघटना बदलवण्याची, हटवण्याची भाषा बोलतात. आता ही ज्यांना परंपरागत दौरा बदलण्याची सवय आहे अशा प्रवृत्तीची मंडळी राज्यघटना बदलवण्याची भाषा बोलतात. पण राज्यघटना जर बदल जर बदलण्याचा प्रयत्न झाला तर या देशाचा इतिहास आणि देशाचा भूगोल देखील बदलल्याशिवाय राहणार नाही. याची जाणीव राज्यघटना बदलवण्याची भाषा बोलणाऱ्या, मग ते आर एस एस असेल, बी जे पी असेल, कोणीही असेल, त्यांनी या गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे. या देशातील एकशे चाळीस कोटी लोकांचं जीवन सुखी व्हावं, देशातल्या शेवटच्या माणसापर्यंत विकासाची गंगा पोचावी, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं. आणि म्हणून चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला बाबासाहेबांनी जुन्या घाणेरड्या धर्मातून बाहेर पडलेत आणि सन्मानानं, स्वाभिमानानं, इज्जतीनं, ताट मानेनं जगण्याचा अधिकार मिळावा यासाठी या देशातील कोट्यावधी लोकांना भगवान बुद्धाच्या धम्माची दीक्षा दिली. ही सर्वात मोठी बाबासाहेबांनी दिलेली मोठी देणगी आहे. आमचा बौद्ध समाज हा आता महाबोधी महाविहार जे बि बिहार राज्यात आहे ते जगातील बौद्धांचं सर्वात पवित्र तीर्थस्थान आहे. तसं मुसलमान बांधवांना मक्का पवित्र आहे, ख्रिश्चन बांधवांना व्हॅटिकन पवित्र आहे, शीख बांधवांना आमचं ते गुरुद्वारा मंदिर आहे. ही त्या त्या धर्माच्या लोकांना त्या त्या धर्माची अधिष्ठानं मिळालेली आहे. एक मात्र दुर्दैव या देशातील जगातील बौद्धाचं आहे की बुद्धगयेचं महाबोधी विहार बौद्धाचं असून देखील बौद्धांच्या ताब्यात नाही. त्यात अनेक प्रकारच्या चुकीचे जे बौद्ध धर्माला मान्य नाही अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी विकृतीकरण केलं जात आहे. म्हणून महाबोधी महाविहार मुक्तीच्या नाही तर महाबोधी महाविहार वाचवण्याच्यासाठी देशातील तमाम बौद्धांचा संघर्ष सुरू आहे. पीपल्स रिपब्लिकन पक्ष आता देशामध्ये भ्रमण करेल, देशातील तमाम लोकांना संघटित करेल आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये लाखोंच्या संख्येमध्ये दिल्लीमध्ये आणि दिल्लीचं संपलं की पटण्यामध्ये विराट अशा प्रकारचा महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन सुरू करणार आहे.
सर, बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक बनते तिथे बाबासाहेबांचा एक बूट तयार झाला आहे, पण कामाला गती मिळत नाही कुठे.
धन्यवाद.
स्मारकामध्ये जे बूट तयार फक्त झाला पण गती मिळत नाही काम.
हा इंदू मिलचं इंदू मिलचं त्या त्या बाबासाहेबाच्या बुटाचे जोडे मारले पाहिजे सरकारने.
इतके वर्ष होऊन गेले, बाकीचे स्मारकं तयार होतात आणि परमपूज्य बाबासाहेबांचं स्मारक तयार करण्यात इतका कालावधी कसा काय लागतो? एक टाईम बाउंड प्रोग्राम सरकारने बनवला पाहिजे आणि विशिष्ट कालावधीमध्ये अत्यंत उत्कृष्ट देखणं जागतिक कीर्ती, कारण आंतरराष्ट्रीय कीर्तीचं स्मारक बनवायचं आहे बाबासाहेबांना, त्याला साजेशी अशा प्रकारची प्रक्रिया सरकारने सुरू केली पाहिजे. चालढकल करता कामा नये. पैसा सरकारकडे खूप आहे, लाडक्या बहिणींना पैसा वाटून राहिलं सरकार, तेव्हा त्याचं आम्ही स्वागतच केलं आहे. पण इंदू मिलच्या साडेबारा एकर जागेवर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय कीर्तीचं स्मारक लवकर एका विशिष्ट कालावधी तयार व्हावं याची दक्षता सरकारने घेतली पाहिजे. धन्यवाद. जय भीम.